नमस्कार, Wonder Girls मध्ये आपले स्वागत. सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपले हे वर्ष आनंदाचे, सुखासमाधानाचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. पण हे वर्ष कसे जाणार, कोणत्या दिवशी दसरा, दिवाळी व आपले सण आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्याला एका पुस्तकाची आवश्यकता असते आणि ते पुस्तक म्हणजे पंचांग. तर असे हे पंचांग सर्वांच्या घरोघरी असलेच पाहिजे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की पंचांग म्हणजे काय, गुढीपाडव्यालाच त्याचे वाचन का व कसे करावे? तसेच भारतात विविध राज्यांमध्ये वेगवेगळी हिंदू पंचांगे वापरत असली तरी त्यात काही समान गोष्टी आहेत आणि त्या म्हणजे दैनंदिन कालगणनेसाठी आवश्यक अशी 5 अंगे या विविध पंचांगात आहेत आणि ती 5 अंगे म्हणजे तिथी, वार, नक्षत्र, योग व करण. या 5 अंगांची माहिती या कोष्टकात असते, म्हणून यास पंचांग असे म्हणतात. या 5 बाबींव्यतिरिक्त यात आणखीही बरीच माहिती असते, जसे विवाह मुहूर्त, वधूवरांचे मेलन, व्रते, धार्मिक सण, उत्सव, जयंत्या, पुण्यतिथी, यात्रा, रोजची ग्रहस्थिती, ग्रहणांची माहिती इत्यादी गोष्टी पंचांगात सापडतात. पंचांग पाहणे, वाचणे हे एक शास्त्र आहे आणि कोणत्याही शास्त्राचे नीट अध्ययन, अभ्यास केल्याशिवाय त्यातील वास्तविकता समजत नाही व अर्धवट ज्ञानामुळे समज गैरसमज होतात. त्यासाठी सर्वांनी पंचांग समजण्याकरता तरी हे पुस्तक जरूर जरूर वाचावे. 9 एप्रिल 2024 म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवसापासून शालिवाहन शक 1946 क्रोधी नामक संवत्सर सुरू होत आहे. तर या संवत्सराचे फल काय असणार आहे ते पाहूया. या कार्यामध्ये सिद्धी मिळवण्याकरता श्री गणपती, सर्व ग्रह, ब्रह्मदेव, विष्णू व शिव यांना नमस्कार करून संवत्सराचे फल ऐकूया. नवीन संवत्सर सुरू होते त्या दिवशी प्रत्येकाने अभ्यंग स्नान करून आपापल्या घरी गुढ्या उभाराव्यात. त्यासाठी घरातील सर्वांनी नवीन वस्त्र व अलंकार धारण करावे. ब्राह्मणासह देवाची व गुरुची पूजा करावी.
त्यायोगे नवीन वर्ष शुभफलदायक होते. पूजा झाल्यानंतर अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुलिंबाची गोळी खावी, म्हणजे सुख प्राप्त होऊन व्याधींचा नाश होतो व विद्या, दीर्घायुष्य, लक्ष्मीही प्राप्त होतात. ही कडुलिंबाची गोळी कशी तयार करायची याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, अवश्य करून पहा. त्यानंतर श्रीखंड पुरीचा नैवेद्य करावा व घरातील सर्वांनी भोजन करावे व तो दिवस आनंदात घालवावा. असं म्हणतात की वर्षाचा पहिला दिवस आपण जसा घालवतो त्याचा प्रभाव पूर्ण वर्षभर आपल्यावर राहतो व आपले संपूर्ण वर्ष सुखाचे होते. या नववर्ष फलामध्ये राजाचे फल श्रवण केले असता राजवैभव स्थिर राहते. प्रधानाचे फल श्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधान्यशाचे फल श्रवण केले असता लक्ष्मी चिरकाल राहते. मेघाधिपतीचे फल श्रवण केले असता वाणी मधुर होते. रसाधिपतीचे फल श्रवण केले असता धर्माचे ठिकाणी प्रीती उत्पन्न होऊन धार्मिक बुद्धी स्थिर राहते. पश्चात धान्याधिपतीचे फल श्रवण केले असता दीर्घायुष्य मिळते. म्हणून ही शुभदायक राजाधिकांची फले श्रवण करावी. तिथीच्या श्रवणाने राजवैभव स्थिर राहते. वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य मिळते. नक्षत्रांच्या श्रवणाने पूर्वी घडलेल्या सर्व पातकांचा नाश होतो. योगाच्या श्रवणाने प्रियजनांचा वियोग नष्ट होतो व करणाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. असे हे पंचांग ऐकावे अथवा वाचावे, म्हणजे सर्व श्रेयस्कर होऊन सिद्धिदायक होते. कलियुगामध्ये 6 शककर्ते आहेत. पहिले इंद्रप्रस्थामध्ये युधिष्ठिर झाले, त्यांचा शक 3044 वर्षे. दुसरे उज्जैनीमध्ये विक्रम झाले, त्यांचा शक 135 वर्षे. तिसरे पैठण येथे शालिवाहन झाले, त्यांचा शक 18,000 वर्षे. चौथे वैतरणी नदीचे काठी विजयाभिनंदन होईल, त्यांचा शक 10,000 वर्षे राहील. पाचवे गौड देशात धारातीर्थी नागार्जुन होईल, त्यांचा शक 4 लक्ष वर्षे राहील. सहावे कोल्हापूर प्रांतात कल्की होईल, त्यांचा शक 821 वर्षे. अशी एकूण 4,32,000 वर्षे आहेत.
कलियुगाच्या या एकूण 4,32,000 वर्षामधून आतापर्यंत 5,125 वर्ष मागे पडली असून 4,26,875 वर्ष बाकी आहेत. यावर्षी विक्रम संवत 2080 राक्षस नाम सुरू असून पुढे कार्तिक महिन्यापासून 2081 अनल नामक विक्रम संवत सुरू होईल. या चैत्र शुक्ल प्रतिपदेला शालिवाहन शक 1946 क्रोधी नामक सुरू होत आहे. तर हे संवत्सर आपणा सर्वांचे सुखासमाधानाचे जाईल. हे पंचांग वाचन समजण्यास थोडे कठीण आहे, कारण ते एक शास्त्र आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे पंचांग नवीन वर्ष सुरू व्हायच्या आधीच शास्त्रीयदृष्ट्या तयार करण्यात येते. म्हणजे प्राचीन काळापासून अवकाशातील ग्रहताऱ्यांचा अभ्यास कोणत्याही उपकरणाशिवाय फक्त ग्रहताऱ्यांच्या आकारावरून, त्यांच्या जागेवरून तसेच त्यामध्ये काही गणितीय संकल्पनेने तयार करण्यात येते. मानले ना आपल्या भारतातील लोकांना, काय त्यांचा अभ्यास वाचन आहे. तर तुम्ही सुद्धा गुढीपाडव्याला अवश्य पंचांग वाचन करा व ते मला कमेंट करून सांगा. ही माहिती तुम्हास कशी वाटली? आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.